Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग सहावा.
सुलूचं अंग तापाने चांगलंच फणफणलं होतं. लवकर काहीतरी करणं गरजेचं होतं. Suggest home remedies for high fever. तिने सिस्टमला इंटरनल कमांड दिली. त्याबरोबर तिच्या कानात एका पाठोपाठ एक ऑप्शन्स येऊ लागले. ताप आलेल्याच्या कपाळ्यावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवणे. शलाका किचन प्लॅटफॉर्मकडे आली. थोडी शोधाशोध केल्यावर तिला मिठाची छोटी बाटली सापडली. तिने लगेच मिठाचं पाणी तयार केलं. हवं तसं कापड मिळालं नाही म्हणून तिने स्वतःची स्लिप काढली आणि ती फाडून तिने पट्टी तयार केली. गार पाण्याची पट्टी सुलूच्या कपाळावर ठेवली. सुलू जरा शहारली. शलाकाने तिच्या डोक्यावर हलके थोपटलं. अंगात सणसणून ताप असल्यामुळे पट्टीतल्या पाण्याची वेगाने वाफ होत होती. दहा मिनिटांनी सुलूचा ताप बऱ्यापैकी उतरला. ते चौघेही सेलफोन स्क्रीनकडे डोळे फाडून बघत होते. स्क्रीनवर एक व्हिडिओ प्ले होत होता. हा व्हिडिओ एका सेलफोन कॅमेऱ्यावर शूट झालेला होता. व्हिडिओमध्ये मोहनच्या घराच्या बाहेरची मोकळी जागा दिसत होती. मोहन बाईकवरून शलाकाला घेऊन आल्यापासून तिला उचलून घरात घेऊन जाईपर्यंतची सगळी घडामोड दिसत होती. व्हिडिओ पाहून चौघांचेही डोळे विस्फारले होते. हे तेच चौघे होते ज्यांना काही वर्षांपूर्वी मोहनने बारमध्ये धडा शिकवला होता. हा कुठे सापडला तुला? अ? मोहनने ज्याच्या गोट्या दाबल्या होत्या त्याने विचारलं. त्याने दातांखाली माचीसची काडी दाबून ठेवली होती. त्याच्या घराजवळ राहणाऱ्या कोणीतरी पोरानं सहज म्हणून शूट केला होता. आपला एक पंटर त्याच्या बाजूलाच राहतो ना, त्याने हा व्हिडिओ पाहिला आणि मला फॉरवर्ड केला. मोहनने ज्याच्या डोक्यात बाटली फोडली होती तो म्हणाला, भाई एकदम टकाटक दिसते रे. रॉबर्टने ज्यांच्या कांशिलाजवळ गन पकडली होती त्यातल्या दोघांपैकी एक म्हणाला, टकाटक? अरे माल लगतीये माल. पोटरी बघितली का? कैसी आटे की माफी गोरी आहे. दुसरा म्हणाला, ए सिंगल बाई नाही, साहेबा आहे वो साहेबा. साहेबांमधली पण बाईच आहे ना ती. पहिल्याने उत्तर दिलं. त्याबरोबर गोट्या आणि बाटलीने एकमेकांकडे पाहिलं आणि दोघंही हसले. देख देख.
Sample complete. Ready to continue?